हे करतो, पण तिथले पंच, त्यांचं नाव घ्यायचं, दोन्ही पंचांचं नाव घ्यायचं आणि त्यांची जात पंचायत आहे, भिल्ल समाजाची जात पंचायत आणि ते 20,000 रुपये आम्ही द्यावे लागले. त्या जात पंचायतीचा खर्चसुद्धा आम्हाला करावा लागला आणि त्यावेळेला आमच्या दिराच्या म्हणजे दिरानी लेकरं याच्या अगोदर ते बायम्मा राम कळमुळे आणि किसन बाबू कळमुळे यांनी
आणि दशरथ विभूते यांनी पंचायत ठेवले आणि लक्ष्मण विभूते पण त्यांनी दोघं का म्हणले 50,000 द्या, 50,000 द्या म्हणतो. मी म्हटले झाडं तोडलो, झाडाला लागलेलं पानं नवही तोडून द्यायला आम्ही पैसे कुठून आणावं? तर त्याने म्हणतात तू येऊन झोप, तू येऊन झोप, आम्ही पैसे माफ करतो म्हणलं. आणि काका तुम्ही असं का म्हणाला, असं का म्हणाला, मग तुम्ही कसं बोला, तुम्ही तुझी लेकीसारखी आहो मी असं म्हटले. तर तिने म्हणतात मला तू साडी नेसलेली पोरगी आहेस, बाई आहेस, तू साडी नेसलेली, सरपंचाला बोलतीस तू, तुला पोरगा आहे, तू एक स्त्री आहेस का पुरुष आहेस तू, ती मला साडी काढून दाखवा, मी बघतो म्हणला. असं म्हणून नका मी रोल लागले, हिला अंगावरले कपडे काढून फेकाय सगळेजण बघू द्यायला, ह्यांना ही लई बोलायची पंचायतमध्ये बसणार, काय करणार, 50,000 देणार, काय करणार, त्याच्या अंगावर साडी काढा, ह्यांना सगळेजण बघू द्या, ह्यांना का करायचे करू द्या, इथपर्यंत म्हटले. आणि कोणी मी भिवून काम इथपर्यंत आले, मी तिथं जाते इथं जाते करते, मी जिथं जायचं मराय गेले 2 बार सर, मी 2 बार मराय, 2 बार फाशी घेतल्यावर माझा नवरा येऊन वाचवलाय मला, मी आत्महत्या करायला गेलते. ती म्हणला, आमचा नवरा म्हणला जाऊन आपण कुठपर्यंत जाऊन जाऊन बघू, पत्रकारपासून जाऊ, आपल्याला न्याय होत, आपण सुरक्षित घेऊ, तू मरायचं बघू नकोस. ते म्हणल्यावर माझ्या नवऱ्याला मला हिंमत दिली, मी इथपर्यंत आले. आता इथपर्यंत येऊन सुद्धा मला किती जण फोन करायत, किती जण धमकी दिल्यात. मी बाहेर आहो, 4 दिवस झालं घर नाही, खाणं पिणं सगळं सोडून लेकराला धरून भटकत आहो. त्यांच्या भीतीला मी घरी जाणं झालो, घाण घाण गोष्टी वापरल्यात, सगळा समाज एकीकडे झालाय, नवरा बायको एकीकडे झाला. आम्ही आता तिथं गेल्यानंतर आमचं का होतंय का नाही भिवून आम्ही 4 दिवस लांब लांबच झोपला.
काय म्हणणं काय आहे त्यांचं?
खलास त्यांचं हाय ती आमच्यासाठी तुम्ही आमच्या हे विरुद्ध गेला, तुम्ही तुम्हाला मारून टाकता, जातीच्या बाहेर करता आणि तुमच्या लग्न काही होऊ द्या, घरात तुमच्या सुखादुःखाला कोणी येऊ नये, तुम्ही जिथपर्यंत गेला तिनेच तुमच्या सुखादुःखाला यावं, तिनेच यावं, तिने तुम्ही तिथपर्यंत जावं, तिने आम्ही येत नाही, तुम्ही आम्ही जातीच्या बाहेर आहो, तुम्हाला कोण बोलू नये करू नये. आणि तर ही भिवून मग कधी मी फोनवर फोन येत सर, ती आम्हाला भिवून घरला जाऊ वाटणं, मारून टाकतात, का करतात का नाही, ही धमकीवर धमकी दिल्यात. रडून रडून आम्ही 4 दिवस जरा घराच्या बाहेर आलो, लेकराला घेऊन, खाणं पिणं आमचं काहीच नाही.
ठीक.
राहणारा आणि तिथे एक जात पंचायत होते आणि तिथल्या मी एक माणूस जात पंचायत एक सदस्य आहो तिथलं. तर का झालं तिथं आमच्या भावाचं आणि तिथल्या सरपंचाचं, ते आमच्या सरपंचाचं का ते मुलगी त्याला आमच्या भावाला दिले. तर तेव्हा रिश्ता जमलं, रिश्ता झालं 2007 काल 7 तेव्हा लगीन झालं, संपलं. पूर्ण एक 5 लेकरं झाले त्यांना, 5 लेकरं झाले. आणि आमच्या भाऊला काय लागलं, नशाबाजीचं नाद लागलं. तर नशाबाजीचं लागून त्यांनी काय केलं, असंच ते पूर्ण घरं ते समजा विकून ते एकदम पागलसारखं झालं. त्यांनी काय केलं, सरपंचाला शोभना जावाय असलं, मला जावाय असलं शोभना, त्यांनी पंच बसवले. पंच बसून का केले,
पंचायत बसवली.
पंचायत बसून ते काडी मोडाचं काम केले. कसं केले ते काडी कोम, त्यांनी पुरा माणसाला बसून मला बोलून घेऊन आणि मला 20,000 रुपये द्या, मला 20,000 रुपये द्या, हां आम्हा पंचाला 20,000 रुपये द्या आणि काडी मोड कर. का बरं करता काडी मोरी म्हणलं तर तुमचं भाऊ असं पितंय, हां कुठं बी पडते, मला शोभणं तसलं, मी सरपंच आहो, मी कुठं बसता कुठं बी नाही, मला शान असते, तुझं जावं असलं मला तर त्यांना सोबत नाही. त्यांनी काम त्यांनी म्हटलं नाही राहू द्या म्हणलं, तर त्यांनी काय केलं, जबरदस्तीनं माझ्यापाशी 20,000 घेतल्यात आणि घेऊन त्यांचे पंचायतमध्ये त्यांनी काय केले, 5 मुलं त्यांना दिलेत. त्यांचं मंगळसूत्र तोडून ते 5 मुलं देऊन 20,000 आम्ही दिलो. आणि ती 3-4 महिन्याची गरोदरी होती आमच्या मोहिनी, त्याला गरोदरीचं फाडून त्यांना पुरं क्लिअर करून त्यांना आमच्या भावाला आणि लेकरांना समजेला त्यांनी हाकलून दिले. इथून हाकलून दिले तर आम्ही 20,000 भरलो त्यांनी भरून आणि त्यांचा लेकला त्यांनी ते माहेरकडे राहिले, ते सरपंचाकडे राहिले. तर एक वर्ष झालं असंच त्यांनी गेले निघून. एक वर्ष झालं तर त्यांनी काय म्हटलं, ते त्यांनी असं काढलेत की आपण ते पोटीशी पाडून त्यांनी दुसऱ्याला करून द्यायला बघायला आलेत. कोणचं तर एक पैसावाला माणूस आला त्याला करून देऊ लागले, आणि त्यांनी रिश्ता जमाय नाही त्यांचं, रिश्ता जमाय नाही तर त्यांनी काय केलं, असंच असंच एक वर्ष झालं आणि त्यांनी अजून पंचायत बसविल्यात, दुसरी पंचायत बसविल्यात.
दुसरी पंचायत
त्यांनी काय केलं, दुसरी पंचायत बसविल्यात. आता पंचायत 4 दिवसामध्ये, हे आता गेलेल्या 4 दिवसामध्ये तर पंचायत बसून त्यांनी बोलून घेतले समजायला, बोलून घेतलं, आम्ही बसलो, त्यांनी बसले.
4 दिवस
तर का झाले, तर का झालं, तर ते लेकरं आणून द्यायचं तू, तेव्हा झालं ते झालं. आता काय करायचं, तू 50,000 रुपये द्यायचं, 50,000 द्यायचं आणि तू आणि पंचायत करायचं, तू लेकराला आणून द्यायचं. मी कुठून आणू लेकरं आणायचं, तर तुम्ही आणून घ्या ना, तिथलं जाऊन माझं काय संबंध आहे, आणून घ्या, तुम्ही काय बी करा, चलते ते घ्या म्हटलं. नाही नाही, तू त्याचा भाऊ आहेस, तू त्याचा भाऊ आहेस, एकच मायचं लेकराव, त्यांनी कुठं बी फिरू दे, तू अगोदर 50,000 दे. पण नाही हो, असं का म्हणता तुम्ही, माझे पैसे नाहीत काही नाही, तुम्ही असं का म्हणता म्हणलं तर बी हे ऐकत नाही. तरी त्यांनी एक आम्ही एक देतात आम्हाला, आमची सांगोटी बिंगोटी देतात आणि देऊन त्यांच्यापाशी पंच समजा मिळून पैसे घ्या, पैसे घ्या म्हणलं तर का आम्ही कुठून आणावं, तर म्हणलं तर बी हां हां कुठून बी आण नको, काय बी करू, एक बार काडी दिलं तर पैसे द्यावंच लागेल. मग नाही हो साहेब, कुठून द्यावं पैसे म्हणलं तर नाही, तुला पैसे नाहीत ना, तुझ्या बायकोला दे, तुझ्या बायकोला दे. अहो असं म्हणणार को आम्ही का आमच्या बायकोला कसं द्यायला येते का नाही, आम्हाला जमत नाही हो, देते पैसे बी नाहीत, आम्ही देत नाही म्हणलं तर तू तसं म्हणालच का, तुझं तुझा तिचं बाहेर, तुझा तिचं बाहेर. मी मला कसं का बरं ठेवता का बरं नाही, समजा मिळून जातीचं बाहेर ठेवलं ते लक्ष्मण इबुते आणि दशरथ इबुते यांनी दोघं मिळून मला जातीचं बाहेर टाकून दिलं. आणि
निलंगा येथील भिल्ल वस्तीमधील गोविंद व्यंकट गानगुळे आणि अंबिका गोविंद गानगुळे हे काल आमच्याकडे आले आणि त्यांना तिथल्या भिल्ल वस्तीतल्या जात पंचायतीच्या पंचांनी जात पंचायत भरून त्यांना पैशाची मागणी केली. त्यांना त्याबद्दल आता आपण त्यांच्याबद्दलची हिस्ट्री ऐकलेली आहे, परंतु त्या संदर्भामध्ये तुम्ही जर कोणाकडे गेलात तर तुम्हाला खलास करण्यात येईल अशा पद्धतीची भीती घातली होती. आणि या अगोदर असंच प्रकरण त्याच वस्तीमध्ये घडलेलं होतं. त्यावेळेला आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना भेटलेलो होतो आणि जिल्हाधिकाऱ्यांनी फोन करून तिथं बसणारी पंचायत त्या दिवशी ती रद्द केलेली होती आणि त्याच्यामुळं तिथल्या युवकांना तिथल्या लोकांशी चर्चा झालेली होती. आमचे कार्ड दिलेले होते, त्याच्यावरून त्यांनी मला फोन केला आणि काल इथं आमच्याकडे आले. त्याची सगळी हिस्ट्री ऐकल्यानंतर एकदम सुन्न करणारी अशी त्यांची हिस्ट्री आहे. आणि मग त्या संदर्भामध्ये कलेक्टर साहेबांशी आम्ही महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं सामाजिक बहिष्कार विरोधी कायदा याच सरकारने पारित केलेला असताना या जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या शहरामध्ये अशा पद्धतीने जात पंचायत बिनधास्तपणे चालते आणि त्या जात पंचायतीच्या अंतर्गत त्याच जातीतल्या लोकांच्यावर अन्याय केला जात असतो. या संदर्भात आज कलेक्टरला त्या कुटुंबासोबत आम्ही भेटलो आणि ती करुण कहाणी कलेक्टरना सांगितल्यानंतर त्यांनी याच्यावर कारवाई करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही अशा जात पंचायतीच्या बाधित कुटुंबाच्या सोबत असते आणि प्रशासनाकडून त्यांना न्याय मिळाला पाहिजे ही भूमिका समितीची आहे. आणि मुख्यमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून, कलेक्टर आणि प्रशासनाने लक्ष घालून यांना संरक्षण दिलं पाहिजे. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची दहशत नाही झाली पाहिजे आणि ती जात पंचायत बंदच केली पाहिजे. अन्यथा त्याचबरोबर त्या पंचांच्या विरोधामध्ये सामाजिक बहिष्कार विरोधी कायद्याच्या अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी.